नवी मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे नगरसेवकांचे अभिनंदन करण्यासाठी नवी मुंबईत दाखल झाले होते नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचे तब्बल पासष्ट उमेदवार विजयी झाले असून या विजयी नगरसेवकांचा सत्कार करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी कोपरखेरणे येथील क्रिस्टल हाऊस या कार्यालयाला भेट दिली यावेळी रवींद्र चव्हाण यांनी खास लुंगी परिधान केली होती त्यांच्या या लुंगीच्या पेहरावामुळे उपस्थितांमध्ये एक वेगळीच चर्चा रंगली होती पश्चिम भारतात वेगळी ओळख निर्माण केलेले दृश्य उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेत होते यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की नवी मुंबईची ओळख द्विगुणित करण्याची जबाबदारी आता नगरसेवकांवर आहे स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवर वर्ल्ड व्हॉइस सारख्या स्पर्धा राबवाव्यात ज्यातून इतर शहरांनाही नवी मुंबईचा आदर्श घ्यावा लागेल आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रातील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या या अगोदर नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या त्याही वेळेला अतिशय चांगलं यश महायुतीला प्राप्त झालं होतं आणि आताही आपण पाहिलं असेल की एकोणतीस महानगरपालिकांमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालेल्या या सर्व निवडणुकांमध्ये अतिशय चांगलं यश हे संपूर्ण महाराष्ट्रात मिळालं नवी मुंबईमध्ये तर गणेश नाईक यांच्या नेतृत्वामध्ये उदे नंदाताई त्याचबरोबर संपूर्ण तिथे असणारी भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश पाटीलजी संजीव नाईकजी संदीप नाईकजी आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सर्वांनी केलेली प्रचंड मेहनत आणि या मेहनतीमुळे हे यश जे आहे ते यश मिळालं नाईक साहेब नेहमीच एक विजन ठेवून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष काम करत आहेत आणि त्यांनी नवी मुंबईतील असणाऱ्या मतदारांना येणाऱ्या काळामध्ये वीस वर्षासाठी काय विजन असणार आहे हे त्यांनी लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच तर हे यश जे आहे यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये नवी मुंबईकरांनी त्यांना दिलं भारतीय जनता पार्टीला दिलं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण नवी मुंबईतील मतदारांचंही मनपूर्वक धन्यवाद सर याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा प्रदेश अध्यक्ष तुम्ही झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात तरुणांची टीम जे निर्माण करेल आणि सर्वाधिक तरुण नगरसेवक जे आहे ते भाजपा मध्ये ही स्ट्रॅटेजी उपयोगी पडली केलेली खर तर केंद्रीय नेतृत्वाने या संदर्भामध्ये नवनेतृत्वांना संधी देण्याच्या संदर्भामध्ये सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच त्या दिशेने जाणं ज्यावेळेला केंद्रीय नेतृत्व ज्यावेळेला दिशा देत असतं त्यावेळेला त्या दिशेने जाणं अतिशय सोपं असतं त्यामुळे यामध्ये यश जे आहे अनेक तरुण पदाधिकारी कार्यकर्त्यांना जी संधी मिळाली त्यामध्ये सर ठाण्यामध्ये दोन दादा एकत्र आले गणेश नाईक डोंबर डोंबिवलीचे ते था। नवी मुंबईचे ठाण्यामध्ये गणेश दोन दादा एकत्र दो येऊन खर तर निवडणुका आता संपलेल्या आहेत त्यामुळे विकासात्मक जे विजन देवेंद्रजी प्रत्येक महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्यांनी ठरवलेलं आहे नवी मुंबईमध्ये काही गंभीर विषय जे आहेत त्या विषयांबद्दल नाईक साहेब नेहमीच त्याची चर्चा करतात केली त्यांनी संदर्भात ते वारंवार सांगत आहेत आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पुढील भविष्याच्या दृष्टिकोनातून करणं हे अपेक्षित आहे मी असेल देवेंद्रजी आम्ही सगळी जण बसून त्यामध्ये काय <coughs> करता येऊ शकतो याचा गंभीर आणि विचार येणाऱ्या काळात करणं मला नोकरीत यश मिळाले तिथे airport सुरु झाले त्यामुळे बराच बदल शहरात होतील स्पेशली uh, नवी मुंबई साठी काय अशी प्लॅन आहे सर म्हणतात नाही सर म्हणतात तर तुमचं राज्य सरकार म्हणून काय भूमिका राहील त्यांच्या खरं तर देवेंद्र जी एक vision घेऊन काम करतात नाईक sir सुद्धा vision घेऊन काम करतात edu city जी तयार करण्याचं स्वप्न देवेंद्रजींनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आता परिणाम जो आहे तो परिणाम किती मोठ्या प्रमाणात होणार आहे याची आपण सर्वांना कल्पना आहे त्यामुळे हे शहर आणि शहराची असणारी पूर्ण परिस्थितीच बदलेल असं मला त्यानिमित्ताने वाटतं कारण एअरपोर्ट नवी मुंबईजवळ आहे आणि हे शहर आणि शहराची असणारी जी परिस्थिती आहे राहणीमान जे आहे त्या दृष्टिकोनातून ह्या शहराला एज्युसिटी म्हणून जेव्हा देवेंद्रजींनी करण्याचं जे ठरवलं आहे त्याचा एक चांगला परिणाम जो आहे तो परिणाम एवढ्या युनिव्हर्सिटीज जर या शहरांमध्ये फॉरेन युनिव्हर्सिटीज ज्याला म्हणतो आपण त्या शहरामध्ये जर आल्या तर त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम देशातील असणारी या इकॉनॉमीवरती पण सर्वात मोठा होईल असं मला सर मुंबई सर मुंबईमध्ये भाजपाला सेंच्युरी पार करायची मात्र अपेक्षित यश आलं नाही असं म्हणायचं आपल्याला माहिती आहे की मुंबईचा महापौर हा महायुतीचा करणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला मुंबईच्या सर्व मतदारांचे खूप खूप आभार मी आत्ताच नाईक साहेबांना मी त्या संदर्भात सांगितलं की असे काही सक्षम जे उमेदवार की ज्यांना कार्यकर्त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं अशा सगळ्यांबद्दल पॉझिटिव्ह जो विचार करायचा तो आपण सर्वजण संघटनेवर पडला नक्की येणार आहे कारण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे निवडणुका जय आणि पराजय होत असतो नाईक फेम नेतृत्वाला ने सर्वांनी सर्वमान्य नेतृत्व आहे असं मुंबईकरांनी सिद्ध केलं याच्यापेक्षा सर हिंदी मुंबई महानगरपालिका में